Eknath Shinde यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर घडामोडींना वेग. शिवसेना पक्ष आणि चिन्ह सुनावणीच्या निमित्ताने वकिलांशी चर्चा, राजनाथ सिंहांना भेटले. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महाविकास आघाडीतील अंतर्गत कुरबुरी, आगामी निवडणुकांची तयारी, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा आणि विविध पक्षातील मतभेद यामुळे राज्यातील राजकीय चित्र सततच बदलत आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी अचानक दिल्लीचा दौरा केला आहे. पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आठवडा सुरू असताना अनेक महत्त्वाची विधेयके सभागृहात सादर केली जात असताना त्यांच्या या दौऱ्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या दिल्ली दौऱ्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवे तर्कवितर्क सुरू झाले आहेत. अधिवेशन चालू असताना त्यांनी अचानक दिल्लीला रवाना होऊन विविध वरिष्ठ नेत्यांशी गुप्त बैठक घेतल्याने हा दौरा अधिक चर्चेचा झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.